Lagnanantar Hoilch Prem या आजच्या एपिसोडमध्ये जीवाने आणि काव्याने कोणता निर्णय घेणार आहेत हे दाखवणार आहेत. आणि ती अपसेट झालेली आहे की आपल्याबरोबर पार्थ बोललाच नाही आणि सरळ त्याने डिवोर्स पेपर आपल्या हातात दिलेले आहेत. पण आता मी डिवोर्स घेऊ की नको याआधी तिला एक सत्य सांगावं लागतं की जे काही तिच्या आयुष्यात झालेलं आहे ते मी तुला सांगते, असं ती पार्थला म्हणते की मला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं आहे आणि माझा भूतकाळ. तर हे ऐकताच पार्थ खूप आश्चर्यचकित होतो आणि तिच्याकडे पाहू लागतो. आणि इकडे आपली नंदिनीसुद्धा किचनमध्ये असते आणि तिथे जीवा जातो आणि म्हणतो, तुला के नावाची व्यक्ती कोण आहे हे ऐकायचं आहे ना, आणि त्याबद्दलच मला तुझ्याशी बोलायचं आहे. आज मला तुला ते सत्य सांगायचं आहे, माझा भूतकाळ सांगायचा आहे की ती के नावाची व्यक्ती नेमकी कोण आहे. तर नेमकी कोण आहे हे दोघंही सांगणार आहेत. आणि हा भूतकाळ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं. पुढील अपडेट वेळोवेळी.